मुमताज तिचं नाव. या नालायकाने त्याच्या मुलीशी लग्न केलं. इतका घाणेरडा जो धर्म आहे. आणि आमच्या धर्मामध्ये जेव्हा कल्याणच्या सुभेदाराची कन्या आणि माझ्या महाराजांसमोर उभी केली, महाराजांसमोर उभी केल्यानंतर माझे महाराज काय म्हणाले ऐका. माझे महाराज म्हणाले, बरं का, ही माऊली एवढी सुंदर आहे, जर माझी आई पण जर एवढी सुंदर असती तर मी पण एवढा सुंदर झाला असतो. हे माझ्या महाराजाचं वाक्य आहे, लक्षात ठेवा. याला धार्मिकपणा म्हणतात. माझा छत्रपती राजा म्हणाला, माझी आई पण एवढी सुंदर असती ना तर मी पण इतका सुंदर झाला असतो. आणि माझ्या महाराजाने, माझ्या छत्रपती शिवाजी राजाने तिला साडी चोळी श्रीफळ देऊन आणि सांगितलं, हिला पाठवून द्या. इतका सन्मान त्या माऊलीचा केला. म्हणून धर्माचं पहिलं अंग आहे की आपण आपल्या माऊलींचा सन्मान करायला पाहिजे. विठाला विठाला.